रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर महाविकास आघाडीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी ईव्हीएम मशीनच्या विरोधात धरणे आंदोलन केले आहे. त्या विरोधात आपण बोलूया. आपलं धरणे आंदोलन करताय, त्याच्याबद्दल आपण काय सांगू शकाल?
महाविकास आघाडी आणि महायुती हे महाराष्ट्रात निवडणुका लढवल्या निवडणुका लढवल्या परंतु हे धरणं आंदोलन यासाठी आहे की महायुतीने निवडणूक निकालामध्ये तेवीस तारखेला जो गोंधळ केला, जवळजवळ एकोणनव्वद मतदारसंघामध्ये त्यांनी घोटाळा केला आणि स्वतःचे उमेदवार निवडून आणण्याचा प्रयत्न केला आणि आणले. या संदर्भामध्ये महाविकास आघाडी आंदोलन अशासाठी करताय की या निवडणुका फेर घ्याव्यात आणि त्या बॅलेट पेपरवर घ्याव्यात. त्या बॅलेट पेपरवर निवडणुका घेतल्यामुळे जनतेचं स्पष्ट मत, पारदर्शी मत काय आहे ते स्पष्ट होईल. आणि निश्चितपणे आम्ही सांगतो की याच्यामध्ये महायुतीने केलेला गोंधळ आहे. हे महायुतीचं सरकार जे काल त्यांनी शपथविधी घेतलंय हे सैतानाचं सरकार आहे, हे राक्षसी सरकार आहे आणि यांनी दानवानी देवाचं रूप घेतल्यासारखं आणि देवाचं स्वतःला नाव घेऊन घेतल्यासारखं असं केलेलं सरकार आहे. त्याच्यामुळे जनतेचा यांची या निकालावर विश्वास नाही आणि म्हणून हे आंदोलन आहे की ईव्हीएम हटाव आणि देश बचाव. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मरून त्यांच्या स्मृतीला अभिवादन करून आम्ही आंदोलन करतो आहोत, कारण या देशामध्ये घटना जिवंत राहिली पाहिजे आणि त्याचबरोबर लोकशाही जिवंत राहिली पाहिजे. म्हणून महाविकास आघाडीच्या सर्व मित्रांनी, समविचारी पक्षांनी, सर्व संघटनांनी मिळून हे आंदोलन केलेलं आहे. ईव्हीएम हटाव, देश बचाव एवढाच आमची आजच्या धरणे आंदोलनामुळे ची मागणी आहे.
ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव.
यांचं असं म्हणणं आहे की ईव्हीएम हटाव देश बचाव, त्यामुळे जी निवडणूक झाली आहे, निकाल लागले ते आम्हाला योग्य नाही असे वाटत, त्यामुळे आम्ही हे आंदोलन करीत आहोत. NavaRashtraसाठी जमीर खलपे, रत्नागिरी.